अ, शेतकरी मित्रांनो, काल एक बातमी अपडेट झाली आहे शेतकऱ्याबाबतीत. अ, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा भेटलेला आहे केंद्र शासनाकडून. तर शेतकरी मित्रांनो, अ, रविकांत तुपकर यांनी दोन तीन दिवसापासून एक आंदोलन छेडलं होतं की अ, जे कर्जबाजारी सातबारे आणि भाव नसलेल्या सोयाबीनला आम्ही अरबी समुद्रात नेऊन बुडवणार आहेत मुंबईकडे. तर शेतकरी मित्रांनो, कुठेतरी ह्या गोष्टीचा इम्पॅक्ट ह्या गोष्टीवरती पडलेला आहे आणि थोडीशी केंद्र शासनाने आणि राज्य सरकारने याच्यात थोडीशी जास्ती घेतलेली आहे. कारण की जे महाराष्ट्र राज्य आहे आणि मुंबई आहे याचा भरपूर मोठा कॅपिटल हा भारताला पुरवला जातो आणि अशा ठिकाणी जर आंदोलन छेडलं गेलं तर याचा खूप मोठा वाईट परिणाम तिजोरीवरती होईल हे सरकारच्या लक्षात लवकरच आलं आणि त्यांना माहीत होतं की जर काही ना काही आपण याच्यात थोडंफार तोडगा जर नाही काढला तर हे आंदोलन खूप तीव्र होईल आणि सरकारला याच्याबद्दल बाकी म्हणजे कर्जमाफीबद्दल जे सध्या तरी ते विचार करत नाही याच्या बाबतीत त्यांना विचार करावा लागेल असं सरकारला वाटलं की बाबा काहीतरी फुल ना फुलाची पाकळी सध्या तरी शेतकऱ्यांच्या ताब्यात आपल्याला द्यायच लागणार आहे, नाहीतर हे आंदोलन वाढलं तर याची खूप मोठी किंमत सरकारला मोजावी लागेल. जसं पंजाबमध्ये जशी घ घटना घडली तशी महाराष्ट्रात होऊ नये म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकारने हे प्लॅनिंग करून कांद्याचे जे निर्यात शुल्क आहे वीस टक्क्याहून कमी केली आहे. तर ही शेतकऱ्यासाठी खूप. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये म्हणल्याप्रमाणे आत्ता मी म्हटलो की पंजाबचा विषय काढला होता की पंजाबमधल्या शेतकऱ्यांनी एक मुद्दा लावून धरला होता एम एस पीचा. तर शेतकरी मित्रांनो, सरकार अशा गोष्टीचं समर्थन अजिबात करत नाही की ज्याच्यावरती श सरकारच्या तिजोरीवर लोड येईल आणि त्यांना नको असलेल्या गोष्टी त्यांना करावं लागतील. तर एम एस पी दिलं तर काय होईल? सध्या तरी शेतकरी मित्रांनो, ही जे सहा हजार आणि बारा हजार वर्षाला जे ही भीक देत आहे, ही भीक याच्यामुळं देत आहे की जे जे भाव आहे मालाचे हे भाव वाढले नाही पाहिजे आणि जास्त करून केंद्र सरकार या गोष्टीमध्ये जास्त हस्त हस्तक्षेप करत आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, कुठल्याही गोष्टीला जर आता आपण वीस टक्के म्हणतोय की वीस टक्के सध्या केंद्र शासनाने निर्यात शुल्क हटवलं आहे, जर शंभर टक्के हटवलं तर काय होईल? तर शेतकरी मित्रांनो, कंडिशन अशी आहे की कांदा यांच्या कंट्रोलच्या बाहेर जाईल आणि कांदा भारतात नव्हे तर बाहेर पण कमसे कम दोनशे ते अडीचशे रुपये किलो प्रति किलो कांदा जाईल. तर शेतकरी मित्रांनो, दोनशे ते तीनशे रुपये कांदा गेल्यामुळे शेतकऱ्याचे जे वाईट दिवस आहे हे संपून जातील आणि शेतकऱ्याला शासनाची गरज भासणार नाही. हे शासनाला बी नको आहे आणि कांदाचा भाव वाढल्यामुळं ही जी शहरात राहणारी पब्लिक आहे ही पब्लिक भडकेल आणि सरकार पडेल अशी भीती सरकारला आहे. कारण की ज्यावेळेस स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार होतं आणि कांद्याचे भाव वाढले होते त्यावेळेस त्यांचं सरकार कोसळलं होतं, हे प्रत्येक सरकारला माहिती आहे आणि हे त्यांचा चुकीचा गैरसमज आहे. भरपूर साऱ्या गोष्टी आहे त्यांनी मॅनेज केल्यानंतर होऊ शकतं.